नमस्कार, मी पूनम डांगे आणि बिलालनगर येथे दहा वर्षापासूनची रहिवासी आहे आणि अ, सध्या आमच्या इथे पाण्याचा मोठा प्रॉब्लेम होता. आमचं जे पा पिण्याच्या पाण्याचं म्हणजे महानगरपालिके थ्रू जे मिळतं कनेक्शन ते खूप लांबून होतं, साधारण एक दोनशे अडीचशे फूट लांब होतं आणि पाण्याचा खूप प्रेशर कमी होता आणि पाणीसुद्धा पाच दिवसाआड यायचं. पण आता एम के फाउंडेशन आणि ह्यांनी महानगरपालिकेमध्ये प म्हणजे स्वतःचे परिश्रम करून इथे एक पाण्याची पाईपलाईन टाकलेली आहे चार इंची आणि आम्हाला आता सोमवारपासून कळेल की पाण्याचा पुरवठा कसा आहे आमच्याकडे. आणि घराच्या अगदी जवळ पाईपलाईन आलेली आहे, अगदी चार फुटावरती पाईप आलेला आहे हा. आणि ह्या सर्व टीमचे मी धन्यवाद मानते, आभारी आहे आम्ही सर्व इथले रहिवासी.
हा, नमस्ते, मी समीना शेख, अ, बिलाल नगर बी येथील रहिवासी असून आताच आमचे अ, बाजूचे राहणारे पूनमताई यांनी सांगितलं की आम्हाला किती मोठा प्रॉब्लेम होता पाण्याचा, की दोनशे अडीचशे फुटावरून आम्ही पाणी पाईपलाईन केली होती.
धन्यवाद.
ही जलवाहिनी आमच्या घरापासून खूप लांब होती. आमच्यासारख्या म्हणजे ड्युटी करणारे, घरी बसणारे या महिलांना सुद्धा एक खूप मोठं संकट होतं पाण्याचं, जे अ, संकट आज दूर झालेलं आहे. एवढ्या वर्षांनी आम्हाला खूप मोठं असं म्हणजे एक अ, सहकार्याचं हे लाभलेलं आहे. आमच्या दारासमोरच ती पाईपलाईन आलेली आहे आणि हे करण्यासाठी वैभव धुमाळ, अ, संभाजी ब्रिगेडचे अ, कार्याध्यक्ष अ, श- स- श्याम कदम तसेच एम के फाउंडेशन थ्रू त्यांनी जे महादेव कोगनुरे सरांच्या थ्रू आम्हाला जे काही अ, पाण्याबद्दल जनवाहिनी इथं उपलब्ध करून दिली आणि आम्हाला सर्वांना एक मोठं एक अ, संकटातून अ, मुक्त केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.